हे पितरांना तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्व श्री इष्टदेवताय नमो नमः. शिवसेनाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्यासमोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज दिनांक 14 जुलै 2025, शालिवान शक 1947, संवत्सर विश्वावसू, अयन दक्षिण, ऋतुवर्षा, मास आषाढ, पक्ष कृष्ण. तिथी मित्रांनो आजची चतुर्थी तिथी आहे. रात्री 12 वाजेनंतर पंचमी तिथीला सुरुवात होईल. वार सोमवार आहे. नक्षत्र मित्रांनो धनिष्ठा नक्षत्र आहे. सकाळी 6 वाजून 49 मिनिटांनंतर शततारका नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो आयुष्मान योग आहे. दुपारी 4 वाजून 14 मिनिटांनंतर सौभाग्य योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो बहुकरण आहे. दुपारी 12 वाजून 34 मिनिटांनंतर बालवकरणाला सुरुवात होईल. रात्री 12 वाजेनंतर कौलव करणाला सुरुवात होईल मित्रांनो. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असणार आहे. रवी आणि गुरु मिथुन राशीत असतील, चंद्र कुंभ राशीत, शनिदेव मीन राशीत असणार आहे. सूर्योदयास्त मुंबई विभागासाठी याप्रमाणे आहे. सूर्योदय सकाळी 6 वाजून 11 मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी 7 वाजून 18 मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, याच पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा मित्रांनो. हरोम शिव शिव शंभो राज्ञ प्रवर्तमानसद्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्ष भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवान शके 1947 प्रभावादी षष्ठी संवत्सरामध्ये विश्वावसु नाम संवत्सरे दक्षिणायनी वर्षा ऋतू आषाढ मासे कृष्ण पक्षे इंदू वासरे धनिष्ठा नक्षत्रे आयुष्मा योगे बहुकर्णे चतुर्थी शुभतिथौ वीरगोत्रात उत्पन्न मेकडप्पा मोपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वती पद परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर जे संकल्पाचे पाणी ते समोरच्या तामणात सोडून दे. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा आज सकाळी 6 वाजून 49 मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतर केवळ नक्षत्र बदल होत आहे, शततारका नक्षत्र, आणि या संकल्पाची वेळ मर्यादा दुपारी 12 वाजून 34 मिनिटांपर्यंत असणार आहे. या वेळेनंतरही आपल्याला संकल्प सोडायचा असेल तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे. नवीन संकल्प तयार करायचा आणि त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. मित्रांनो, आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो, मित्रांनो, आता धार्मिक भागामध्ये अर्थात मुहूर्त विभागामध्ये धार्मिक विधी त्यांचे मुहूर्त दिनांक आता आपण पाहणार आहोत. सर्वात प्रथम साखरपुडा यासाठी मुहूर्त दिले दिनांक 16, 18 आणि 21. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त आता या मासात नाही. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिनांक 21. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिनांक 14 आणि 18. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिनांक 16, 18 आणि 21. आता मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात देखील पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी माघ मासाशिवाय मुहूर्त नाही. विवाह करण्यासाठी मार्गशीर्ष मासाशिवाय मुहूर्त नाही. वास्तुशांती करण्यासाठी तसेच भूमिपूजन पायाभरणी करण्यासाठी या मासामध्ये आता मुहूर्त नाहीत मित्रांनो. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपल्याला करायची असेल तर शिवलिंगाची आपण करू शकता. यासाठी आपल्याला मुहूर्त दिले तर दिनांक 18 आणि 21. ही प्राणप्रतिष्ठा आपल्याला विधिवत करायची, पंडिताच्या माध्यमातून करायची आणि देवकाळामध्ये करायची. घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा. घरी करणार असेल तर यासाठी काही वेगळे नियम आहेत, ते पंडिताच्या माध्यमातून जाणून घ्यावे. तेव्हाच आपण असा निर्णय घ्यावा की आपल्या देवघरामध्ये शिवलिंगाची स्थापना करण्याचा. मित्रांनो, प्राणप्रतिष्ठेनंतर शिवलिंगावर आपल्याला दररोज नित्यनियमाने रुद्राभिषेक घेणे गरजेचे आहे. हे आचरण जर आपल्याकडून होत असेल तरच आपण विचार करावा मित्रांनो. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा सुद्धा असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास व पंचांगधारकास संपर्क साधावा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीच्या अनुसार आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा, जेणेकरून आपल्या मुहूर्तामध्ये विधीमध्ये कोणत्याही प्रकारची बाधा उत्पन्न होणार नाही आणि मुहूर्ताचे पूर्णपणे फळ आपल्याला प्राप्त होईल मित्रांनो. आणि असा मुहूर्त जर आपल्याला मिळत असेल तर मग मात्र आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून नव्याने काही यापेक्षा वेगळा मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका, कारण मुळात तो मुहूर्त मुहूर्तच नसल्यामुळे त्याचा आपल्याला काही एक उपयोग होणार नाही मित्रांनो. मित्रांनो, आज पंचांगातील इतर काही महत्त्वाची जी माहिती ती आता आपण पाहणार आहोत. पंचांग शुद्धी नाही आहे मित्रांनो. दिनविशेषमध्ये मित्रांनो संकष्ट चतुर्थी आहे आज. मुंबई भागामध्ये चंद्रोदय रात्री 10 वाजून 3 मिनिटांनी असणार आहे. सकाळी 6 वाजून 49 मिनिटांपासून ते रात्री 12 वाजेपर्यंत घबाड योग आहे मित्रांनो. हा अत्यंत शुभ योग असल्यामुळे याचा आपण फायदा अवश्य घ्यावा मित्रांनो. जे काही महत्त्वाचे काम आहे या काळात आपण करू शकता, त्याचा आपल्याला दुप्पट तिप्पट फायदा होण्याची शक्यता आहे मित्रांनो. संकष्ट चतुर्थीचा माझा स्वतंत्र व्हिडिओ तो आपण पाहू शकता मित्रांनो. चतुर्थी श्राद्ध कर्म आहे मित्रांनो. जर आपले आई किंवा वडील या तिथीवर आपल्याला सोडून परलोकात निघून गेले असेल तर त्यांच्या नावाने आपल्याला पिंडदानयुक्त श्राद्धकर्म करणं गरजेचे आहे.
घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा, पण विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि अपराह्न काळामध्ये करा. तेव्हाच आपली पितरसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो, अग्नी पृथ्वीवर हजर नाही, त्यामुळे आपल्याला नव्याने काही होम यज्ञ या कर्मकांड छोटा असो वा मोठं करता येणार नाही. जे रेग्युलर आहे तेच आपण करू शकता. राहुकाळ सकाळी 7:30 ते 9 वाजेपर्यंत या दीड तासाच्या काळामध्ये राहू अत्यंत प्रभावी असल्यामुळे तो आपल्या कामांना बिघडवणार मित्रांनो. त्यामुळे आपण या वेळे व्यतिरिक्त वेळेमध्ये आपण आपली महत्त्वाची कामे पार पाडा, जेणेकरून त्यात आपल्याला यश प्राप्त करता येईल. वक्री व अस्तंगत ग्रहामध्ये एकही ग्रह सध्या नाही मित्रांनो, महत्त्वाच्या ग्रहामध्ये. धन्यवाद मित्रांनो, आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मतास सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो, पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम, शिवशंभो महादेव.